नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आता सायली आणि अर्जुन हे हनीमूनसाठी गेलेले असतात, तर प्रिया त्यांचा पाठलाग करत तिकडे गेलेली असते आणि तिने अर्जुन आणि सायलीला वेगळं करण्यासाठी खूप काही असे प्लॅन तर केलेलेच असतात, परंतु तिच्या हातामध्ये जो पुरावा लागलेला असतो तो प्लॅन, तो मोबाईल तिचा दरीमध्ये पडल्यानंतर तिच्याकडून ते सर्व काही पुरावे नष्ट होतात. मग त्यानंतर तिने जो काही आपला गुंड असतो तर साक्षीने पाठवलेला असतो त्याची मदत घेऊन सायली आणि अर्जुन यांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला असतो. तेव्हा तिने सायलीला मारण्याची सुपारी त्या गुंडांना दिलेली असते आणि सायलीला येथेच किडनॅप करून ठेवायचे असे तिने त्या गुंडांना दाखवून सायलीबद्दल सर्व काही माहिती सांगितलेली असते. तेव्हा आणि त्या गुंडांनी सायली म्हणून अर्जुनलाच किडनॅप करून फ्रीजमध्ये ठेवलेले असते आणि जेव्हा सायली आतमध्ये येते तर सायलीला ते समजते. सायलीला प्रियाचा खूप राग आलेला असतो आणि सायली लगेच ही अर्जुनला त्या फ्रीजमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत असते आणि काही हॉटेलमध्ये माणसाची ती मदत घेते. तेव्हा मात्र अर्जुनचा श्वास पूर्णपणे कोंडलेला असतो. सायलीसुद्धा खूप घाबरते आणि डॉक्टरांना ती घेऊन आलेली असते. तेव्हा डॉक्टर काही गोळ्या औषधं लिहून देतात. सायली विचारते की त्यांच्या जीवाला काही धोका तर नाही ना? तर डॉक्टर म्हणतात की नाही, आणि तुम्ही त्यांना थंडीपासून त्यांचे संरक्षण करा, कारण ऑलरेडी त्यांचे फ्रीजमध्ये जास्त शरीर हे थंड झाल्यामुळे त्यांना आता थंडी थोडीशी सहन होऊ शकणार नाही, त्यामुळे तुम्ही त्यांची काळजी घ्या. तर इकडे प्रियाही खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि नेमकं काय घडले असेल याचा विचार करत असताना रविराज तिच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल करतो, कारण रविराजला कल्पनाकून समजलेले असते की प्रिया ही राजस्थानला न जाता माथेरानला सायली आणि अर्जुनच्या मागे आलेली आहे हे समजते. तेव्हा मात्र र रविराज विचारतो की प्रिया तू नेमकं कुठे गेलेली आहे? तर प्रिया सांगत असते की राजस्थान. तेवढ्यात तेथे सायली येते आणि सायली ही प्रियाच्या हातातील मोबाईल हिसकावून घेते आणि रविराजला सर्व काही सांगते की प्रिया ही राजस्थानला गेली नसून ती इकडे आमच्या मागे माथेरानमध्ये आलेली आहे. तेव्हा रविराज विचारतात की प्रिया तू माझ्याशी खोटं का बोलली? तू तर राजस्थानला जाणार होती, मग तू माथेरानमध्ये का गेली असेल? प्रियाला मात्र काय उत्तर द्यावे ते समजत नाही. प्रिया लगेच फोन बंद करते. तर सायलीला प्रियाचा खूप राग आलेला असतो आणि एक सनकन अशी ती प्रियाच्या कानामागे देते. सायली म्हणत असते की तू तर माझ्या अर्जुन सरांशी खेळली, कारण मला जर काही केले असते तर ते मी सहन केले असते, परंतु मी अर्जुनला सरांना तुझे काही त्यांच्याशी वागली, त्यांना जो त्रास दिला तो मी सहन करू शकणार नाही. तुझी हिंमतच कशी झाली की तू अर्जुन सरांच्या जीवावर उठली? परत जर त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न जर केला तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल. म्हणून सायली ही प्रियाला चांगलीच धमकावते. सायली म्हणत असते की आत्ता मी सर्वांसमोर तुझे हे भयानक रूप सांगितले असते, परंतु मी कुटुंबासाठी शांत राहिले, कारण रविराज काका नाराज होतील, त्यांच्या मनाला वाईट वाटेल म्हणून मी शांत राहिले, परंतु यापुढे जर असा काही प्रयत्न केला तर मी गप्प बसणार नाही. त्यानंतर प्रिया लगेच रूममध्ये निघून गेल्यानंतर सायली ही अर्जुन जवळ येते. अर्जुनला खूप थंडी वाजत असते आणि अर्जुन अजूनपर्यंत शुद्धीवर आलेला नसतो. तेव्हा सायलीच्या डोक्यात येते की आपले जे काही कपडे आहे त्याची शेकोटी करून अर्जुनला थोडीशी ऊब मिळेल म्हणून ती रूममधील सर्व लाईट ही ऑन करते आणि पूर्ण रूम ही गरम करण्याचा सुद्धा प्रयत्न करते. अर्जुनच्या अंगावर तिने ऑलरेडी काही कपडे तर टाकलेलेच असतात, परंतु तरीसुद्धा अर्जुन काही शुद्धीवर येत नसतो. तेव्हा अर्जुनने म्हणजे सायलीने अर्जुनला पूर्णपणे मिठीत घेतलेले असते आणि स्वतःची ऊब ती अर्जुनला देण्याचा प्रयत्न करत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुनला शुद्ध आलेली असते. अर्जुनला शुद्ध आलेली बघून सायलीला मात्र खूप आनंद होतो. सायलीच्या हाताला थोडेसे लागलेले असते, कारण फ्रीजचे जे काही लॉक लावलेले असते तर ते खोलताना सायलीच्या हाताला थोडेसे लागलेले असते आणि त्यातून रक्त येत असते. तर अर्जुन विचारतो की मी सायली, तुमच्या हाताला नेमकं काय लागले? मला वाचवता वाचवता तो स्वतःचा जीव मात्र धोक्यामध्ये घातला. स्वतःच्या जीवाची काळजी घेत जा, माझ्या जीवाची काळजी करू नको. तुला जर काही झाले तर मी काय करणार? तेव्हा सायली ही प्रेमाने म्हणते की अर्जुन सर, तुम्हाला जर काही झाले असते तर मी काय केले असते आणि मला एका गोष्टीचं उत्तर द्या की तुम्ही त्या फ्रीजमध्ये गेलेच कसे? तेव्हा अर्जुन सांगू लागतो की जेव्हा मी डिनर रूममध्ये आलो तेव्हा मी तुमची वाट बघत होतो आणि कोणीतरी मला अचानक धक्का दिला. लाईट ह्या पूर्ण ऑफ झाल्या होत्या, अंधार असल्यामुळे काही डोक्यातच आले नाही आणि दिसलेसुद्धा नाही. आणि जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा तुम्ही अगदी माझ्या जवळ होतात. तेव्हा सायलीला तिने अर्जुनला आपल्या तोंडाने श्वास दिल्याचं आठवते. तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सर, जे काही झाले ते विसरून जा, कारण हा एक खूप मोठा योगायोग होता, परंतु मी तुम्हाला फक्त श्वास देण्याचा प्रयत्न केला, बाकी काही नाही. तेव्हा अर्जुनच्या डोक्यात येते की जाणून बुजून हे सर्व कोणीतरी केले असणार आणि नक्की प्रिया तर आपल्याबरोबर आली नसेल ना, तिचाच हा सर्व डाव असणार. तेव्हा मात्र सायली ही प्रियाचे सर्व काही नाव सांगून देते आणि प्रियाने ही सर्व कारस्थान म्हणजे केले, परंतु अर्जुन सर तुम्ही आत्ता यावेळी शांत राहा. आणि सायली सांगत असते की अर्जुन सर, प्रिया आपल्या मागे राजस्थानला न जाता इकडे माथेरानला आल्याची सत्य सांगते. अर्जुनला मात्र प्रियाचा खूप राग येत असतो. तेव्हा सायली ही अर्जुनला शांत करते. तेव्हा अर्जुन विचारतो की मी सायली, तुम्ही शेकोटी कशाची पेटवली होती आणि त्याने मला ऊब दिली. तेव्हा सायली आपल्या बॅगकडे बोट दाखवते. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की मी सायली, तुम्ही माझ्यासाठी इतकं का करता? तेव्हा सायली म्हणते की एक फ्रेंड म्हणून तुम्ही जशी माझी काळजी घेता तशी तुमची काळजी घेणे हे माझं कर्तव्य आहे, कारण जेव्हा माझ्यावर हल्ला झाला होता तेव्हा तुम्ही माझी किती लहान मुलासारखी काळजी घेत होतात, मग आत्तासुद्धा मी तुमची काळजी घेतली, मग त्यात काही चूक आहे का? तेव्हा अर्जुन मात्र खूप खुश झालेला असतो. एका वर्षासाठी तरी एकत्र आहोत, मग एकमेकांची काळजी घ्यायला नको का? आणि तुम्ही मधुभाऊंची सुटका करण्यासाठी इतकं माझी मदत करतात, मग त्या बदल्यात मी तुमची काळजी घेणं हे माझं कर्तव्य नाही का? आणि तसेही आपण नवरा बायकोचं असल्याचं नाटक तर करतो, मग एका वर्षात ते नवरा बायको असल्याचं नाटक करून एकमेकांची काळजी घ्यायला नको का? अर्जुन तर सायलीच्या या बोलण्यावर खूपच खुश होतो. तेव्हा अर्जुन खूप खुश होऊन लगेच सायलीला प्रेमाची मिठी मारतो. तेव्हा आता अर्जुन सायलीला आपल्या मनातील प्रेमाचे प्रपोज कसे या हनीमूनमध्ये करतो आणि अर्जुन सायलीचा हनीमून कसा सक्सेस होतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.